शिक्षणाधिकारी नाही तर माझ्या जिल्ह्यातला शिक्षणाधिकारी जेलमध्ये केस झाली पैसे खायचे. माणसा तेच तर मला मांडायचं आहे. माझ्या मायबापो, मुलीनही असं जगा, मुलाईनं असं जगा की तुमची किंमत जशी बाबासाहेबांना किती वर्ष झाले आपल्यातून निघून गेले बाबू. बाबासाहेबांना अनेक वर्ष निघून गेले, पण प्रत्येक लेकराले मालूम आहे हे कोण्या तारीखले पैदा झाले. प्रत्येक छोट्या बोलरे चष्म्यावाला दादा उभा राय, हे कोण्या तारीखले जन्म झाला बाबाचा? 14 एप्रिल. ये इकडे. क्या बात है. पहा बरं, बाबासाहेब त्याचा आजोबा होते का? तुमचा चुलत सासरा होता का बाबासाहेब? कोणती तारीख माईक, कोणती तारीख?